चिकार आणि खिरमाणी गावांना लागून असलेल्या अंबिका नदीच्या समूहानं दहाडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात वारंवार टोटा फोडून आणि आरोग्यविषयक विषयांचा वापर करून मासे मारणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत आहेत. मासे मारण्यासाठी पाण्यात टोटा फोडणारे किंवा औषधांचा वापर करणाऱ्यांविरुद्ध तुरुंगाची शिक्षा आणि कडक शिस्तीची कारवाई केली पाहिजे. डांग जिल्ह्यातील वघई तालुक्यातील चिकार आणि खिरमाणी गावांच्या दरम्यान असलेल्या अंबिका नदीच्या एका किनाऱ्याला दहाड म्हणून ओळखले जाते. या भागात उन्हाळ्यातही पाणी संपत नाही. या पाण्याचा उपयोग खिरमाणी, चिकार, बारखद्या, रंभास आणि महाराष्ट्रातील काही गावातील लोकांना देखील पाणी मिळवण्यासाठी होतो. तर अंबिका नदीच्या पाण्याचा वापर करून मासे मारण्यासाठी टोटा आणि आरोग्यविषयक औषधांचा वापर करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांकडून कायदेशीर कारवाई केली जाईल. यामुळे पाण्याचे नुकसान होणार नाही आणि ते शुद्ध राहील. अशा प्रकारच्या लोकांच्या विरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. रिपोर्टर महेश महाला, डांग.